नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच की बी एम सी यांची जी एक्झाम डेट आहे ते जाहीर झालेली आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो की कोणत्या दिवशी तुमचा पेपर राहणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आपण सूचनापत्र बघत आहोत की बृहन्मुंबई महानगरपालिकेतील नगर अभियंता खात्याच्या आस्थापनेवरील विविध अभियांत्रिकी संवर्गातील एकूण सहाशे नव्वद रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षेचा कालावधी खालीलप्रमाणे आहे, जो की तुम्हाला इथं दिलेला आहे. सर्वात आधी जर बघितलं आपण दुय्यम अभियंता यांत्रिकी व विद्युत नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला तुमची परीक्षा राहणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत दोन मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला तुमचा पेपर राहणार आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य तीन व आठ मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला एक्झाम राहणार आहे. त्यानंतर दुय्यम अभियंता स्थापत्य नऊ मार्च दोन हजार पंचवीस या तारखेला यांची एक्झाम राहणार आहे. अशा प्रकारची जे एक्झाम डेट यांनी जाहीर केलेली आहे. तर बघा, यांनी आणखी खाली काय दिलेलं आहे तर उपरोक्त नमूद कालावधीत महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. उमेदवारांनी याची कृपया नोंद घेण्यात यावी. तसेच सदर ऑनलाईन परीक्षेसाठी उमेदवारांना उपस्थित राहण्याकरिता आवश्यक असलेले प्रवेशपत्र बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जे की तुमचं हॉल तिकीट येणार आहे. हे जे वेबसाईट तुम्हाला दिसत आहे portal M C G M dot G O V dot in या वेबसाईटवरती जे आहे तुमचं प्रवेशपत्र जाहीर केलं जाणार आहे. म्हणून तुम्ही जे आहे या वेबसाईटवरून तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. बघा, ही जी अपडेट आहे आजच्या तारखेलाच दिलेली आहे, नगर अभियंता चोवीस एक दोन हजार पंचवीस. अशा प्रकारची जे आहे तुमचा एक्झाम शेड्यूल केला गेलेला आहे. तुमच्या कोणी विद्यार्थी मैत्रिणींनी भरले असेल तर त्यांना हे कृपया करून शेअर करावे, कारण की त्यांना पण माहिती असायला पाहिजे की एक्झाम कधी राहणार आहे म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.